क्रांतिकारी जोहार, जय भीम. आज आम्ही दामखिंड, मनोरमधील दामखिंड या गावी आहोत आणि या गावामध्ये येण्यामागचं कारण हे आहे की पालघर जिल्ह्यामध्ये एक्सप्रेस हायवे, बुलेट ट्रेन, वाढवण बंदर सारखे मोठमोठे प्रोजेक्ट येतात आणि हे प्रोजेक्ट हे देशाच्या विकासाच्या नावाने येत आहेत, परंतु या विकासाच्या नावाने आदिवासींवरती जो अन्याय होत आहे याच्याकडे मात्र सगळेजण डोळेझाक करतात. असाच एक प्रकार हा दामखिंड येथील माझ्यासोबत जे आहेत माणक्या सुतार, हे जे इसम बिचारे आहेत हे रोज मोलमजुरी करून आणि आपलं पोट भरणारे आहेत, त्याचं कुटुंबाचं पोट भरणारे व्यक्ती आहे आदिवासी समाजातील. यांना एक तळा खणायचा होता म्हणून त्यांनी ग्रामपंचायतला अर्ज केला. ग्रामपंचायतने त्यांना तळ्यासाठी सांगितलं की ठीक आहे, तुम्ही खणा, बाकी कुठून तुम्हाला जर निधी भेटत असेल तर तुम्ही करा. अशी परमिशन मिळाल्यानंतर त्यांनी विचार केला की हे खणायचं कसं, तर एक व्यक्ती आला की बाबा ही माती मला दे आणि मी तुला पैसे देईल. तर त्याने तो तळा खणण्यासाठी 1000 ब्रासची आपण रॉयल्टी काढू म्हणून ह्यांच्या नावाने रॉयल्टी काढली. त्याचे कमी पैशामध्ये ह्यांच्याशी ॲग्रीमेंट केलं आणि 1000 ब्रासच्या नावाने त्याने 7,000च्या वर, 7,500च्या वर ब्रास माती काढली आणि ह्यांची फसवणूक केली. ह्यांना तेवढं माहिती नाही की बाबा नक्की किती ब्रास आणि किती माती. आणि हे जेव्हा महसूल खात्याला कोणी सांगितलं त्यावेळेला महसूल डिपार्टमेंटने येऊन पाहणी केली आणि पाहणी केल्यानंतर ज्या कंपनीने मॉन्टे कार्लो ह्या कंपनीने आणि त्यांचा समन्वय मधला जो व्यक्ती होता, कोण होते, कोण कोण होते दोघेजण?
भावेश अधिकारी.
भावेश अधिकारी आणि
आणि विलास नाही तो राजू पाटील.
राजू पाटील, हे कोण मध्यस्थी होते की ज्याने यांना पैसे कबूल केले होते. ह्या लोकांनी ह्यांच्या नकळत इथे उत्खनन जवळजवळ 50 फूट खणलेलं आहे आणि शासकीय अधिकारी आले आणि त्यांनी जी मोजणी केलेली आहे फक्त 6 मीटरची खोली दाखवली आहे. म्हणजे शासकीय अधिकारी सुद्धा या फसवणुकीमध्ये ह्या माणसाला सरकारने 4,34,49,565 दंड लावलेला आहे. आता मला सांगा, ही व्यक्ती की जी रोज जर कमावलं नाही तर पोट भरू शकणार नाही, ती व्यक्ती हे 4.5 करोड रुपये भरू शकते का दंड? म्हणजे आदिवासी भागामध्ये अनेक ठिकाणी तुम्ही उत्खनन पाहतात, हे बहुतेक ठिकाणचं उत्खनन हे अवैध आहे आणि महसूल अधिकारी याच्याकडे जाणून बुजून डोळे झाक करतात. त्याच्या मागचं कारण की ह्यांचेसुद्धा याच्यामध्ये हात असावेत हा दाट शक्यता आहे. आणि ह्या बाबतीत आम्ही लवकरच तहसीलदार साहेब, कलेक्टर साहेबांशी ह्यांना घेऊन भेट देणार आणि ही संबंधित कंपनी आणि संबंधित लोकांवरती गुन्हा दाखल व्हायला पाहिजे. नाही झाला तर ह्यांना घेऊन आम्ही कलेक्टर ऑफिससमोर आमरण उपोषण करणार.
खोली आहे, ही खोली 50 फुटापेक्षा जास्त आहे आणि असे हे प्रचंड खोलीचे हा जो तळा खणलेला आहे हा जवळजवळ
परत घे फोटोमध्ये, परत फिरव, परत फिरव.
पृष्ठभागांपासून जवळजवळ 50 फुटापेक्षा जास्त खोली आहे, परंतु महसूल अधिकाऱ्याने हे फक्त 6 मीटरच दाखवलेली आहे आणि फक्त रुंदीचं योग्य ते माप घेऊन इथे सुद्धा महसूल अधिकाऱ्याने आपली चूक आहे ही लपवण्याचा प्रयत्न केलेला आहे.